नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला चार डिसेंबरपासून संप सुरू आहे. आजचे तुम्ही जर विचार केला तर आज सहा जानेवारी म्हणजे जवळजवळ एक महिना आणि चार दिवस आज आपल्या संपाला पूर्ण झाले, तरी देखील शासनाने अजून आपली दखल घेतलेली नाही. परंतु आपण जे तीव्र आंदोलनं केले, नागपूरचं असेल, मुंबईचं असेल, आपण जिल्हाभरात असतील, तालुक्याच्या स्तरावर असतील, आपण वेगवेगळे आंदोलन एवढे तीव्र करत आहोत. आजपर्यंत आपण खूप सारे आंदोलनं केले आणि त्या आंदोलनामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं मानधन आपल्या पदरात टाकण्यात आलं. परंतु आज आपण एक निश्चय करून आपल्याला वेतन हवं किंवा आपल्याला भरीव मानधन वाढ हवी, आपल्याला ग्रॅज्युटी आणि पेन्शन हवं, ही आपल्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्याच्यासाठी आजपर्यंत आपण संपात ठाम आहोत. परंतु भगिनींनो, आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी अशा गोष्टी माहिती पडण्यात म्हणजे अशा पद्धतीने झालं असेल की आपल्याला कार्यालयामार्फत आपल्याला खूप तीव्रतेने आपल्याला नोटिसा दिल्या जात आहेत, आपल्याला धमकवलं जात आहे, हे बऱ्याच ठिकाणी होते. पण परंतु बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर असा प्रकार नाही. अशा दोन बाजू आहेत आणि त्याच्यामुळे काय होते की आपल्या बऱ्याचशा भगिनी या विचार करतायत आणि कुठंतरी त्याचे दोन बळी आपल्या आतापर्यंत आपल्या दोन भगिनी झालेल्या आहेत. एक तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईच्या मोर्चाला जाण्यासाठी आपली एक भगिनी रस्त्यातच त्यांना अटॅक आला आणि आज म्हणजे दुःख आणि खेद व्यक्त करावा लागतोय की आज आपली दुसरी भगिनी त्या देखील शुगरच्या पेशंट होत्या आणि त्यांनी देखील धक्का घेतला, कारण की आपलं आपण खूप मोठ्या प्रचंड संख्येने एकत्रित होऊन हा उठाव तयार केला, हा लढा द्यायला लागलो. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने नोटीस येते की आपल्याला त्या भगिनींना असं वाटतं की आपली नोकरी जाईल की काय, ह्या भीतीने त्या भगिनींकडं ह्या अशा प्रकारचा प्रकार घडला आणि तरी देखील या शासनाला जाग येत नाही. पण भगिनींनो, परत एकदा सांगते आणि सगळ्या भगिनींनी लक्षात घ्या, भगिनींनो काही झालं तरी आपण संपावर ठाम राहा आणि काही नाही, आपल्याला फक्त आठ जानेवारीपर्यंत वाट बघायची. मला असं वाटतं की आठ जानेवारी हा दिवस सोमवार आहे, महादेवांचा वार आहे, आपण देखील महादेवाला मानता आणि महादेवाच्या कृपेने का असेना आठ जानेवारीला आपला चांगला निकाल लागो, आपल्या ज्या तीन प्रमुख मागण्या आहेत ह्या मागण्या मान्य होत ही अपेक्षा आपण धरूया आणि तोपर्यंत ठाम राहूया. आता जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रभरातून तुम्हाला कुठं इतक्या अंगणवाड्या उघडल्या, कुठं तितक्या अंगणवाड्या उघडल्या आणि कुठंतरी प्रेशर क्रिएट करण्याचा काम प्रशासनाचा असेल. प्रशासनाला आपली गरज नाही आहे किंवा ह्या शासनाला आपली गरज नाही हे आपल्या दोन भगिनींचा बळी गेल्यानंतर देखील त्यांच्या लक्षात आलेलं नाही, हे तेवढंच सत्य आहे. परंतु तरी देखील भगिनींनो, आपण सगळ्यांनी ठाम राहा, ज्यांनी पण उघडले असतील त्यांनी देखील बंद करा. भगिनींनो, आता तुम्हाला किती दिवस, फक्त दोन दिवस. आज तुमची सहा जानेवारी आणि अठरा जानेवारीला आपला निर्णय हातात येणार आहे आणि निर्णय चांगलाच येणार. आपण त्याच पद्धतीने आपला उठाव आपण केलेला आहे. ह्यावेळेचा लढा आजपर्यंत आपण जर युनियनला उत्तमरित्या जर साथ दिली असती तर असं छोटं छोटं आपल्या हातात जे पडत आलं, तुम्हाला माहिती असेल शासनकर्त्यांचं सूर एकच आहे की आम्हाला तुम्हाला मानधन वाढून जास्त दिवस झाले नाहीत, तुम्हाला इतके टक्क्यांनी वाढ दिली तितक्या टक्क्यांनी, कोण चार महिने म्हणते कोण दहा महिने म्हणते. तर भगिनींनो ते जे म्हणतायत ना त्याला कुठंतरी आपण देखील ते वातावरण तयार करून दिलं. जर आपण मागील फेब्रुवारी महिन्यामध्ये जर उत्तमरित्या आपण जर युनियनला साथ दिली असती, आपण सगळेच, त्याच्यात मी पण येते, आपण जर सगळी एकजूट केली असती, चांगली साथ दिली असती, तेव्हाच जर आपण या गोष्टीवर अडून राहिलो असतो तर आज आपल्याला एक महिना हा आपल्याला संपाला झाला नसता किंवा आपल्या दोन भगिनींचा बळी देखील गेला नसता. त्याच्यामुळे जे झालं ते झालं, परंतु आता देखील काहीसं चित्र असंच आपल्याकडे तयार केलं जात आहे आणि त्याच्यामुळे आपल्या भगिनींची हिंमत कमी होते की इथं जर तुमची एक अंगणवाडी उघडली असेल तर तुम्हाला वीस अंगणवाड्या सांगितल्या जात आहेत, म्हणजे वीस पटीनं प्रमाणे सांगितलं जात आहे, चुकीची आकडेवारी दिली जाते म्हणून भगिनींनो. परंतु मी परत एकदा सांगते भगिनींनो की आपण कोणी डगमगू नका. आपण अंगणवाडी केंद्र आता कमीत कमी आठ जानेवारीपर्यंत कोणी कुठला डिसिजन घेऊ नका, कुठल्याही दबावाला बळी पडू नका. युनियन आपल्या सोबत आहे आणि आपला संप लीगल आहे. आपण अधिकृतरित्या म्हणजे अगदी व्यवस्थित जे आपलं संघटन आहे ते व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाही. आणि आपली युनियन वेळोवेळी जी आपल्याला नोटिसा येत आहेत, जे आपल्याला कारवाई होणार आहेत, तर ते थांबवण्यासाठी युनियन प्रयत्न करत आहे, परंतु आपण घाबरू नका. आणि जे नवीन पण भगिनी असतील त्यांनी देखील घाबरू नका. भगिनींनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की नक्कीच आहे की जर आपल्याला आपल्या कार्यालयाकडनं सांगितला सांगितण्यात आलं की तुमची नोकरी जाणार, आम्ही दुसऱ्यांना भरू, तर नक्कीच हे साहजिक आहे, आपलं मन कमकुवत होणार आहे आणि तेच त्यांचं नेमकं टार्गेट आहे, तोच त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना नक्कीच आपल्याला घाबरायचं आहे आणि आपला संप फोडण्याचं काम करायचं आहे. भगिनीनो, अशा पद्धतीने जर तुम्ही विचार केला तर आपल्याला आता संपामध्ये ठाम राहायचं आहे. आपल्याला वेळोवेळी तुम्हाला माहिती आहे की आपल्यावर अशा पद्धतीनं कारवाई या होणारच आहे. म्हणून मी सगळ्या भगिनींना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करते की भगिनींनो कोणी घाबरू नका. आपल्याला आठ जानेवारीला आपला निकाल येणारच आहे, तोपर्यंत आपण ठाम राहा. असे सगळे प्रकार आपल्या बाबतीत होणार, चुकीची आकडेवारी दिली जाणार, परंतु आपण कोणी टेन्शन घेऊ नका. आपल्या दोन भगिनींच्या बाबतीत जे झालं ते खूप चुकीचं झालं, असं कुठल्या पुढच्या भगिनीच्या बाबतीत होऊ नये. आपण निर्धार करा, ठाम राहूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगित सांगायचं होतं की तुम्ही अगदी निश्चिंत आणि ठाम राहा, म्हणजे जेणेकरून तुमच्या कुठल्याही याच्यावर तुम्ही तुमच्या तब्येतीवर किंवा मनावर परिणाम होऊ देऊ नका, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला लढायचा आपला हा लढा अजून अपूर्ण आहे. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.